देत मार्ग काढूया.
गात गात ताल देत मार्ग काढूया.
बालवीर हो सज्ज होऊया.
बालवीर हो सज्ज होऊया.
गात गात ताल देत मार्ग काढूया.
गात गात ताल देत मार्ग काढूया.
बा- Come on, come on. बालवीर हो सज्ज होऊया.
बालवीर हो सज्ज होऊया.
गात गात ताल देत मार्ग काढूया.
गात गात ताल देत मार्ग काढूया.
गाऊया गाऊया म्हणायचं नाही, टाळ्या टाळ्या. गाऊया गाऊया. गात गात ताल देत मार्ग काढूया.
गात गात ताल देत मार्ग काढूया.
उंच ते कडे खोलती दरी.
उंच ते कडे खोलती दरी.
लाल ला लाल ला लाल लाल ला.
लाल ला लाल ला लाल लाल ला.
गाऊया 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 गाऊया. गात गात ताल देत मार्ग काढूया.
गात गात ताल देत मार्ग काढूया.
बालवीर हो सज्ज होऊया.
बालवीर हो सज्ज होऊया.
गात गात ताल देत मार्ग काढूया.
गात गात ताल देत मार्ग काढूया.
ऊन तापले कुठे न सावली.
ऊन तापले कुठे न सावली.
हो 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 ऊन तापले कुठे न सावली.
ऊन तापले कुठे न सावली.
हो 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 हो. गाऊया गाऊया गाऊया. गात गात ताल देत मार्ग काढूया.
गात गात ताल देत मार्ग काढूया.
ध्येय आमुचे कुठे न थांबले.
ध्येय आमुचे कुठे न थांबले.
गाऊया गाऊया गाऊया. गात गात ताल देत मार्ग काढूया.
गात गात ताल देत मार्ग काढूया.
बालवीर हो सज्ज होऊया.
बालवीर हो सज्ज होऊया.
गात गात ताल देत मार्ग काढूया.
गात गात ताल देत मार्ग काढूया.
गाऊया गाऊया गाऊया.
जाऊया जाऊया प्रथम
जमलं जमलं.